चांगले कांदे विकले जातात चांगल्या भावात आणि हलके कांदे हे कमीच भावात विकले जातात, त्यांना काही जास्त काही भाव नाहीच आहे. बाजारभाव राहतील किंवा ह्याच्यावरतीही जातील किंवा ह्याच्या खाली येतील हे सांगता शेतकऱ्याला वाटत नाही की आपला कांदा हा दहा रुपयाने बारा रुपयाने जावा. कमी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export. सर्वप्रथम एक गोष्टी मनापासून सांगतो, शेतकरी म्हणजे फक्त अन्नदाता नाही, तर या देशाचा खरं बळ आहे. तुम्ही पावसात, उन्हात, संकटातही उभे राहून देशाला अन्न देतात आणि आज या बदल्यात बाजारातही हिंमत हरवत नाही. आपण सर्व तुमच्या सोबत आहोत, कारण आम्हाला माहीत आहे तुमची मेहनत या जगाला जीवत ठेवते आणि तुमचं घामावरचं ही दुनिया जगते. आता आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज तारीख आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार आळेफाटा येथे. गेले काही दिवसात बाजारात अनेक चढ उतार झाले. सव्वीस ऑक्टोबरला भाव अचानक वाढले, अठ्ठावीस ऑक्टोबरला बाजार थोडाशी खाली आले आणि आता आज पुन्हा भावांमध्ये वाढ दिसून आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत अशी व्यक्तीशी ज्याचं नाव बाजारात आदराने घेतला जातं, धोंडूशेठ कुराडे अँड सन्सचे मालक आणि आळेफाटा बाजारातील प्रसिद्ध आडतदार आणि सिद्धेश संतोष कुराडे. हे नाव फक्त आडतदारपणासाठी नाही, तर शेतकऱ्यांचे खरा साथीदार म्हणून ओळखलं जाते. नेहमी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करणारे, बाजाराचे प्रत्येक हालचाली विश्लेषण करणारे आणि शेतकऱ्यांसाठी नेहमी पुढे राहणारे हे एक तरुण पण अनुभवी व्यक्तिमत्व आहे. या खास मुलाखतीत आम्ही घेतले महत्त्वाचे प्रश्न: कांद्याचे वाढलेले भावामागचं खरं कारण काय आहे? पुढच्या आठवड्यात बाजार स्थिर राहील का पुन्हा घसरेल? शेतकऱ्यांनी सध्या कांदा विकावा का थांबावा? आणि सरकारकडून वारंवार येणारे धोरणाबाबत शेतकऱ्यांचे विश्वास कुठे आहे? ही मुलाखत तुम्हाला बाजारच्या वास्तवशी जोडेल आणि पुढचा निर्णय घेताना मदत करेल. तर चला, जास्त वेळ न घालवता थेट जाऊया आळेफाटा बाजारात आणि ऐकूया आजचे संपूर्ण विश्लेषण संवाद. धन्यवाद. सिद्धेश भाऊ नमस्ते, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपले YouTube channel Junnar onion एक्सपोर्टवर.
नमस्कार.
सिद्धेश भाऊ, सर्वात आधी आजची बाजाराची स्थिती सांगाल का? आज आळेफाटा बाजारात कांद्याची आवक आणि भावात नेमका काय बदल दिसून आलाय?
आज आळेफाटा मार्केटमध्ये आवक चांगल्या प्रमाणात आहे आणि बाजारभाव विचाराल तर बाजारभावामध्ये बदल घडलेला आहे आणि तो बदल फक्त जे क्वालिटी कांदे आहेत, अर्थात जे सुपर कांदे आहेत तेच कांदे फक्त उंच भावात विकत आहेत. बाकी जर तुम्ही हलक्या कांद्यामध्ये बघायला गेले तर साधारणपणे एखाद्या रुपयाचा फरक आहे. जे कांदे शंभर रुपये विकत होते जास्तीत जास्त एकशे दहा रुपये विकतात आणि जे क्वालिटीवाले कांदे आहेत त्यांच्यामध्ये साधारणपणे काही कांद्यांमध्ये दोन रुपयाचा तर काही कांद्यांमध्ये तीन रुपयाचा बदल झालेला आहे. तर अशा रीतीने चांगल्या कांद्यांना डिमांड आहे, त्यातल्या त्यात गोळे कांदे जे आहेत चांगले त्या गोळ्या कांद्यांना जास्त डिमांड आहे.
सिद्धेश भाऊ, आजचे जे सुधारणा झालेले आहे, यामागे मुख्य कारण काय वाटतंय? कमी आवक, चांगली मागणी की हवामानाचा परिणाम?
खरं तर ह्यामध्ये असलेली डिमांड आहे की मोठ्या कांद्याला म्हणजे साईजवाले जे कांदे येतात, गोळे कांदे ज्याला आपण म्हणतो, आणि त्यानंतर जे मोकल साईज कांदे येतात, जे गोळे कांद्यांपेक्षा थोडेसे लहान असतात पण साईजला मोठे असतात, त्या कांद्यांना डिमांड जास्त आहे. आणि आप-, आपण जर पाहिलं तर त्याच कांद्यांचे बाजारभाव हे जास्त आहेत. बाकी हलके कांदे आज शंभर रुपये, एकशे पन्नास, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये सुद्धा विकत आहेत. पण जे भारी कांदे आहेत ते एकशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नवे नवे तर दोनशे रुपये सुद्धा विकलेले आहेत. त्यामुळं फक्त क्वालिटी कांद्यांमध्ये डिमांड आहे आणि त्यालाच बाजारभाव आहे. हलक्या कांद्याला जास्त कोणी डिमांड म्हणजे त्या कांद्याला डिमांडही नाही आणि जास्त कोणी घेतही नाही.
सिद्धेश भाऊ, मागील दोन बाजारांच्या तुलनेत आजचा दिवस कसा वाटतोय? शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे का अजूनही संभ्रम दिसतोय?
खरं तर बघायला गेलं तर आज शेतकऱ्यांचं थोडंसं समाधान जाणवतंय, कारण जेव्हा कांदे दीडशे ते दोनशेच्या मध्ये विकतात, पण तीही चांगले कांदे विकतात. हलके कांदे ज्या ज्या शेतकऱ्यांचे हलके कांदे आहेत ते निश्चितपणे समाधानी नसणारच आहे, कारण एक कोणालाही कोणत्याही शेतकऱ्याला वाटत नाही की आपला कांदा हा दहा रुपयाने आणि बारा रुपयाने जावा. कमीत कमी नाही तर पंधरा ते वीस रुपयामध्ये आपले कांदे विकावा अशी प्रत्येकाची आजही अपेक्षा आहे. पण ज्यांचे त्या त्या भावात विकतायत, ज्यांचे चांगले कांदे आहेत त्यांचे कांदे त्या भावात विकतायत पंधरा ते वीस रुपयामध्ये, पण ज्यांचे कांदे हलके आहेत ते कांदे शंभर ते एकशे वीस तीस मध्येच विकतायत. त्यामुळं प्रत्येक सम-, प्रत्येक शेतकरी हा समाधानीच असेल असं आपण सांगू शकत नाही, पण हा जर बघायला गेलं तर चांगल्या कांद्यामध्ये समाधानकारक भाव आज आहे.
आणि सिद्धेश भाऊ, कांद्याची क्वालिटी सध्या कशी आहे? आज आलेले कांद्यांमध्ये कोणत्या क्वालिटीला जास्त भाव मिळत आहे?
अं, बघा, पाहायला गेलं तर मार्केटमध्ये प्रत्येक प्रकारची क्वालिटी आहे आज. हलके कांदेही आहेत, चांगले कांदे आहेत, पण हलक्याचं प्रमाण जरा जास्त आहे, चांगल्याचं प्रमाण थोडं कमी आहे. त्यामुळं चांगले कांदे विकले जात आहेत चांगल्या भावात आणि हलके कांदे हे कमीच भावात विकले जातात, त्यांना काही जास्त काही भाव नाहीच आहे.
आळेफाटा बाजारात आज मोठ्या प्रमाणात कोणत्या भागातून कांदा आलेला आहे आणि त्या भागांच्या कांद्यांची गुणवत्ता कशी आहे?
आळेफाटा मार्केटमध्ये अं, कांदा हा पाहायला गेलं तर जवळपास जुन्नर तालुक्यातून नव्हे तर बाकी पारनेर तालुक्यातून, इकडं मग आपण गेलं तर संगमनेरमधनं, म्हणजे प्रत्येक भागातनं कांदे येत आहेत. आणि जर पठार भागात पाहायला गेलं तर कांद्याचं उत्पादन हे चांगलं होतं, त्यामुळे पठार भागातले कांदे हे क्वालिटीला चांगले असतात, साईजला चांगले असतात. त्यामुळे जे पठार भागातले कांदे आहेत त्या कांदे चांगल्या भावात विकले जातात आणि ते टिकतात सुद्धा चांगले. त्यामुळं प्रत्येक भागातून कांदे येत असल्यामुळे अरे आळेफाटा मार्केटमध्ये प्रत्येक क्वालिटीचा कांदा आहे, चांगलेही आहेत, हलकेही आहेत, पण हलक्याला कोणी जास्त घेत नाही आणि चांगले कांद्याला भरपूर डिमांड आहे.
सिद्धेश भाऊ, आजच्या वाढीला कायम कायमस्वरूपी सुधारणा म्हणता येईल का की ही फक्त काही दिवसांची तात्पुरती वाढ आहे असं तुम्हाला वाटतंय?
खरं तर हे सांगणं सध्या कठीण आहे, कारण वाढ काही अशी काही फार नाही आहे आणि ह्या वाढीमुळे आपण पाहिलं तर जास्तीत जास्त दोन तीन रुपयाचा फरक पडला. हा असंही नाही की पाच आणि दहा रुपयाचा फरक पडला आहे मार्केटमध्ये. त्यामुळं ह्या बाजारभावात आपण असं समजू शकत नाही की हे सध्याच्या परिस्थितीत शक्य नाही आहे.
आता नोव्हेंबर सुरू होते, येत्या पंधरा दिवसात किंवा महिन्यात भावात पुन्हा चढ उतार होतील का?
याची शाश्वती आत्ता देणं कठीण आहे, कारण जेव्हा नवीन कांदे मार्केटमध्ये येतील त्यानंतर जुन्याची काय परिस्थिती राहते हे सांगणं सध्या जरा कठीण आहे. कारण नवीन सध्या पाऊस चालू आहे, आपण बघतोय की महाराष्ट्रात नव्हे तर सगळीकडेच पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे काही पट्ट्यांमध्ये जर नवीन कांद्याला मार बसला तर निश्चितपणे जुन्याला डिमांड राहील. पण जर असं नाही झालं, कारण कांद्याचं उत्पादन भरपूर आहे, असं नाही की कांद्याचं उत्पादन कमी आहे. आपल्या महाराष्ट्रात कांद्याचं उत्पादन भरपूर प्रमाणात असल्यामुळं मार बसेलच असंही सांगू शकत नाही किंवा बसणार नाही असंही सांगू शकत नाही. सध्याची परिस्थिती बघता कोणतीही शाश्वती वर्तवणं शक्य नाही.
सिद्धेश भाऊ, मागील वर्ष याच काळात कांद्याचे भाव आणि सध्याचे भाव यात किती फरक आहे आणि त्यामागचं कारण काय असू शकतात?
गेल्या वर्षीचे कांद्याचे भाव आणि आत्ताचे कांद्याचे भाव यात खूप फरक आहे. गेल्या वर्षी कांदे याच वेळेस विकत होते अडीचशे तीनशे रुपयाच्या सरासरीने, दोनशे ते तीनशे रुपयाच्या सरासरीने विकत होते. पण या वर्षी तेच कांदे विकतात शंभर ते दोनशे रुपयामध्ये. दोनशेही नाही म्हणता येणार, आपण दीडशेच म्हणूया, कारण दोनशे रुपयाला आपण फक्त गोळे कांदे जे असतात तेच विकतो. कांद्याच्या भावात फरक भरपूर आहे आणि हा फरक यामुळे पडलेला आहे की कांद्याचा जे स्टॉक आहे तो अतिशय जास्त प्रमाणात आहे. म्हणजे जितक्या प्रमाणात स्टॉक करायला हवा त्यापेक्षा अतिशय जास्त प्रमाणात शेतकऱ्यांनी असो व्यापाऱ्यांनी असो स्टॉक केल्यामुळं तो कांदा मार्केटला आला नाही. आणि आता ह्या सडन टाईमला कांदे जेव्हा कांदे संपायला हवे त्यावेळेस मार्केटला आवक लागते, कांदे येत आहेत, जो की हा रॉंग पिरियड आहे की आता डिमांड नाही आहे कांद्याला एवढी, पण तरीही आत्ताचे बाजारभाव बघता ठीक आहे आणि कांदे शेतकऱ्यांनी विकून घ्यावे.
ओके सिद्धेश भाऊ, शेतकऱ्यांनी सध्या कांदा विकावा का अजून थांबावा? तुमच्या अनुभवावरून योग्य निर्णय काय असेल?
बघा, खरं तर मी आधीपासूनच म्हणत आलेलो आहे की थोडे थोडे करून आपण आपले कांदे विकले पाहिजे, कारण कांदा ही नाशवंत गोष्ट आहे, ही काही फार काळ टिकत नाही. पण काही काहींचे कांदे अजूनही सुपर आहेत की येत आहेत मार्केटला, ठीक आहे, जे सुपर कांदे ते विकले जात आहेत, पण ज्या शेतकऱ्यांचे कांदे खराब झाले त्या शेतकऱ्यांचे आज बाजारभाव बघायला गेलं तर त्यांना बाजारभाव भेटत नाही. त्यामुळं कांदे थोडे थोडे करून आपण गेल्या काही काळातच विकायला हवे होते आणि आत्ता जरी असतील तरी आपण लवकरात लवकर आपले कांदे जर हलके असतील तर विकून घ्यावे आणि चांगले असतील तर थोडे थोडे करून त्याचे पैसे करून विकून घ्यावेत. कारण ह्या वर्षी कांद्याला म्हणावं असं भवितव्य गेल्या वर्षभरातही आलेलं नाहीये आणि पुढेही वाटेल असेल असं काही चिन्ह नाहीये सध्या.
ओके सिद्धेश भाऊ, सरकारकडून कांद्यावर वारंवार निर्यात बंदी किंवा स्टॉक लिमिट येते, असे निर्णयांचा शेतकऱ्यांवर नेमकं कसा परिणाम होतो?
कसं आहे, आता सरकार काय करतंय ह्यावर आपण भाष्य करणं खरं तर चुकीचं राहील, पण खरं तर शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण कांद्याचं उत्पादन हे महाराष्ट्रात आपल्या सर्वात जास्त आहे आणि याच्यावर भरपूर लोकांचं उदरनिर्वाह अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडं सरकारने लक्ष द्यायला हवं. जी निर्यात बंदी आहे, जो टॅक्स वाढवलेला आहे किंवा जी आपण जे एक्सपोर्ट करतो त्या एक्सपोर्टमध्ये सरकारने विशेष करून लक्ष द्यावं, जेणेकरून शेतकऱ्याला नाही काही आज बघायला गेलं तर नवे नवे खर्च वाढलेले आहेत, खताचा खर्च आहे, त्यानंतर कांद्याचं जेव्हा स्टॉक होतो त्यानंतर तो कांदा पुन्हा काढायला गेल्यानंतर तो भरायचा असतो, त्यात निवड करायची असते, ती मजुरी जाते. हा सगळा खर्च बघता शेतकऱ्याला कांदा ह्या भावात द्यायला परवडत नाही आणि हे आम्हालाही मान्य आहे. पण ह्यामध्ये सरकारने लक्ष द्यावं की शेतकऱ्याला हमी भाव कसा देता येईल, कसं त्याला हा भाव परवडेल, हे महत्त्वाचं आहे.
सिद्धेश भाऊ, हवामान आणि पावसामुळे या हंगामात कांद्यांचं नुकसान किती प्रमाणात झालेलं आहे आणि त्याचे बाजारभावावर किती परिणाम दिसतोय?
सध्या तरी नुकसान किती झालंय हे सांगणं कठीण आहे, कारण सध्या अजून काही तशी आमच्यापर्यंत तरी त्या गोष्टींबाबत काही माहिती अजून तरी पोचलेली नाही. पण पाऊस आहे, काहींची रोपं गेलेली आहेत, जी आता रोपं लावतात त्यातले काही लोकांची रोपंही गेलेली आहेत पावसामुळे. पण सध्या काही सांगू शकत नाही, कारण सध्या पाऊस चालू आहे, वातावरणामध्ये बदल घडलेला आहे आणि का मार्केटला जो कांदा येतोय खरं तर त्यातला हलक्या कांद्याचं प्रमाण जास्तच आहे. त्यामुळं गेल्या काही ह्या वर्षी गेल्या काही दिवसात जो पाऊस झाला आहे तो अतिशय चांगल्या प्रमाणात झाला आहे, त्यामुळे काही भागातले कांदे खराब झालेत, काही काही भागातले कांदे आहेत चांगले. जे चांगले कांदे ते चांगल्या भावात विकत आहेत आणि जे हवामानामुळे खराब झालेत ते निश्चिंतपणे हलक्याच भावात जात आहेत, काही त्याला काही पर्याय नाही.
सिद्धेश भाऊ, आळेफाटा बाजार नेहमी इतर बाजारांपेक्षा भावात पुढे असतो, याचं मागचं रहस्य काय आहे?
<laughs> खरं तर आळेफाटा मार्केट हे बाकीच्या मार्केटांपेक्षा बाजारभावामध्ये वरचढ असतं, हा खरं आहे, या बाबतीत याला मीही सहमत आहे. पण कसं आहे की आळेफाटा मार्केटमध्ये जी कांद्याची क्वालिटी येते, जे कांदे येतात, जी साईज येते, खरं तर ती तशा क्वालिटीची साईज, तशा क्वालिटीचे कांदे खरं तर बाकीच्या मार्केटमध्ये प्रत्येक मार्केटमध्ये नाही आहेत. आळेफाटामध्ये व्हरायटी भरपूर आहे, चांगलेही आहेत, हलकेही आहेत. आणि त्यानंतर सर्व मार्केटमध्ये हा आळेफाटा मार्केटचा जो परिसर आहे या मार्केटमध्ये येणारा कांदा हा जास्त करून राज्य पातळीवर नव्हे तर पूर्ण भारतभर एक पाठवला जातो, जेणेकरून पूर्ण भारतात जे बाजारभाव चाललेले असतील, जिकडे डिमांड असेल, समजा साऊथला डिमांड असेल तर साऊथला पाठवला जातो, नॉर्थला डिमांड असेल तर नॉर्थला पाठवला जातो. आणि खरं तर आळेफाटा मार्केट मी म्हणजे शेतकऱ्यांचं मार्केट आहे. खरं तर इथले जे बाजारभाव निघतात हे बाजारभाव शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी चांगले आहेत, कारण इथं नेहमीच मार्केट टाईट निघतं आणि देश पातळीवर कामकाज या आळेफाटा मार्केटचं चालतं आणि त्यामुळे बाजारभाव इथे टाईट निघतात. आणि राहिला विषय बाकीचा कॉम्पिटिशन असतं, बाकीच्या गोष्टी आहेत, त्यामुळे निश्चिंतपणे आम्हालाही त्या गोष्टी करणं आहे आणि शेतकऱ्यांचे दोन पैसे व्हावे ही आमच्या सर्व आडतदारांची असेल, इथल्या सगळ्या व्यापाऱ्यांची असेल, हीच इच्छा असते. त्यामुळे आळेफाटा मार्केट नेहमीच शेतकऱ्यांसाठी एक हितचिंतक आहे आणि हितकारी आहे.
सिद्धेश भाऊ, शेवटचा प्रश्न आपले सबस्क्रायबर सर्व शेतकरी बांधवांना आपल्याकडून ऐकायचा आहे, आपले अनुभवावरून येणाऱ्या काळात कांद्याचे बाजारभाव वाढतील का अजून कमी होतील? शेतकऱ्यांची पुढे कसा विचार करावा, कोणती रणनीती ठेवावी आणि काय गोष्ट लक्षात ठेवावी?
अं, मी तर सांगताना हेच सांगेल की कांद्याचं उत्पादन आपण सर्वांनी करत राहावं, पण अं, कांदे पिकवत असताना ते कोणत्या काळात विकावे आणि कधी ठेवावे ह्याचाही आपण अंदाज घ्यायला हवा. असलेले जे आजूबाजूला आता आपण सगळे अपडेट आहोत, मोबाईल आहे सर्वांकडे, आपण अपडेट घेऊ शकतो की काय बाजारभाव निघतायत, काय कांद्याचं मार्केट सध्या चालू आहे. आपण स्वतः शेतकरी आहात, आपल्याला माहीत असतं की आपले कांदे कसे आहेत, किती दिवस टिकतील. ह्या, ह्या अनुषंगाने आपण स्वतः विचार करावा की आपण काय रणनीती त्यावर केली पाहिजे की जेणेकरून आपल्याला आपला बाजारभाव भेटेल. आणि प्रत्येक वेळेसच कांद्याला बाजारभाव भेटेल असं नाही, कधी कधी कांदे चांगल्या भावातही विकले जाऊ शकतात, कधी कधी नाही जाऊ शकत. ह्या वर्षी बघायला गेलं तर तसं मार्केट आज यावेळेस शेतकऱ्यांना भेटलेलं नाही. ज्या पटीत मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी कांद्याला जे बाजारभाव भेटले तसे ह्यावेळेस भेटलेले नाही. पण असं नाही आहे, ह्या भावात सुद्धा पैसे होतात. गेले जेव्हा कांदे काढ काढले असतील शेतकऱ्यांनी मार्च मार्च एप्रिलच्या काळात, त्यावेळेस त्यावेळेस सुद्धा ह्याच भावात कांदे विकत होते, पण त्यावेळेस कांद्याला वजन होतं, त्यावेळेस कांद्यात सड नव्हती, पण आज सड आहे. त्यामुळे रणनीती हीच असावी की जेव्हा आपण कांदे काढतो तेव्हा जर बाजारभाव असतील तर काही प्रमाणात आपलं भांडवल आपण मोकळं करून घ्यावं आणि त्यानंतर असेल ते कांदे ठेवून द्यावे किंवा आपल्याला वाटत असेल विकून घ्यावे तर विकून घ्यावे. कांदा ज्यावेळेस डिमांड वाढणार आहे त्यावेळेस निश्चितपणे बाजार वाढणार आहेत, पण ते आम्हालाही माहीत नाही आणि शेतकऱ्यालाही आम्ही असं सांगू शकत नाही की आत्ताच वाढतील. आम्ही जर असं बोललो की नाही दोन महिन्यांनी बाजार वाढणार आहेत, शेतकरी थांबेल, उद्या दोन महिन्यांनी येऊन म्हणेल की शेठ तुम्ही म्हटलं ते बाजार वाढणार आहे, बाजार वाढले नाही, हे आमच्याही हातात नाही आहे. जशी परिस्थिती असेल, जसं वातावरण असेल, जसं हवामान असेल त्यावर या गोष्टी अवलंबून असतात. पण खरं तर आपण योग्य वेळेस योग्य निर्णय घ्यावा. आपण आपलं आपलं शेतीमालाचं, आपल्या कांद्याचं आपण अपडेट ठेवावे की काय करायला हवं काय नाही. आपल्या आजूबाजूला मार्केट आहेत, व्यापारी आहेत, त्यांचा सल्ला घ्यावा आणि त्यांच्या योग्य सल्ल्याने स्वतः माझ्याकडे पण भरपूर शेतकरी येतात, मीही त्यांना हा वेळोवेळी योग्य सल्ला देतो की कांदे विकून घ्या किंवा कांदे ठेवा, चांगले असतील. मी ह्यावेळेस कोणाला ठेवायचा म्हणजे खरं तर ठेवावे कांदे असं मी कोणालाही सांगितलं नाही. थोडे थोडे करून पाचशे पिशव्या असतील तर दर मार्केटला मी म्हणतो नाही पाचशेच्या पाचशे, चाळीस पिशव्या पन्नास पिशव्या पिशव्या विकून आपण आपलं थोडं थोडं भांडवल मोकळं करून घ्यावं आणि निवड चांगली ठेवावी त्यात, जेणेकरून मग आपल्याला बाजारभाव चांगला भेटून जातो.
सिद्धेश भाऊ, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळेत वेळ काढून आपल्या चॅनलला मुलाखत दिली त्याच्याबद्दल मनापासून खूप खूप आभार.
धन्यवाद.